हे बघा, मस्त कलर आहे, पिस्ता कलर, एक नंबर आहे गाईस, मस्त आहे. तर गाईस हे बघा ना, अं, ज्या दिवशी गाईस आमची एनिवर्सरी येते ना त्या दिवशी गाईस सव्वीस जानेवारी पण येते. तर गाईस गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचं ह्या माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर गाईस मी रोजच्या प्रमाणे आंघोळ वगैरे करून रेडी झालेलो आहे गाईस. तर चला गाईस आता थोडं ब्रेकफास्ट वगैरे करू गाईस, मग त्याच्यानंतर निघू माझ्या जॉबवर. जरा बाहेर जाऊन बघू गाईस, बाहेरचं बाहेरचं व्ह्यू काय मस्त असेल गाईस. हे बघा एक नंबर व्ह्यू आहे गाईस बघा बाहेरचं. सकाळ सकाळ मस्तपैकी ऊन वगैरे पडलेलं आहे. हे बघा काय भारी व्ह्यू आहे. सकाळ सकाळ डोंगर धुकं बिकं पडलेत गाईस आणि ऊन वगैरे पण पडले सकाळ सकाळ. आणि आता बघा मम्मी वाटतं कपडे वाट टाकते, कामाला चालली नाही आहे. चला गाईच आपण ब्रेकफास्ट वगैरे करू आणि मग निघू जॉबवर. तर गाईच बायको अजून आवरते, आपण काहीतरी बघू ब्रेकफास्ट वगैरे खाऊ आणि मग त्याच्यानंतर गाईच निघू आपण आपल्या जॉबवर गाईच. तर हे गाईच फायनली बघा मी आत्ता शॉपवर आलेलो आहे. तर गाईज आपलं शॉप अजून काही ओपन झालं नाही आहे बघा. गाईज थोडं बसू आपण बाहेर तिकडे. आणि बघा आता गाईज अभिषेक पण आला आहे, म्हणजे आत्ता शॉपवरती मी आणि अभिषेक आलेले गाईज, दोघं जणच आहे. तर गाईज बाकीच्या लोकांची यायची वाट बघू, बसू थोड्या वेळ बाहेरच. मग शॉप ओपन झाल्यानंतर आतमध्ये जाऊन आपला जो शॉपचा मटेरियल आहे गाईज सगळा बाहेर वगैरे घेऊ, बघू आज कस्टमर होतात का नाही आहे. आणि गाईज हे बघा इकडे दोघं जण बसले सकाळ सकाळ पबजी वगैरे खेळत काहीतरी. आणि तिकडे आपले निलेश भाईची बघा कामं चालू आहे सकाळ सकाळची. हे बघा झाडू आणि सूप घेऊन, झाडू आणि सूप,
आमचा पक्ष झाडू, झाडूला मत द्या.
झालं गाईज इलेक्शन संपलं,
पुणे स्वच्छ ठेवा.
चला गाईज थोड्या बसू आपण बाहेर तिकडे उन्हामध्ये. बघा आता मी सगळेजण आलेले आहेत आणि आपल्या जे शॉपचं मटेरियल आहे आपण बाहेर पण घेतलेलं आहे. तर थोड्या फिरू बाहेर तिकडे, बघू अजून सुनील भाईची वाट वगैरे बघू. तर काहीच आता बघा शॉपमध्ये मामा आलेले आहेत आणि सगळ्यांचे काहीच कामं वगैरे पण चालू आहेत. तर काही आपण जाऊ बाहेर थोडं वेळ बसू, कस्टमर वगैरे यायची वाट बघू गाईज, बघू कस्टमर वगैरे होतात का नाही आज. तिकडे बघा इथं प्रियेश भाई काहीतरी काम करत बसले. ओ काय करतोय काम काम धंदे चालू आहे प्रियेश भाईची आहे बघा. आणि आतमध्ये मिथून भाई पण काहीतरी काम धंदे करता, बघू आपण बघू. चला दाखवतो मला पण. छोटा पॅकेट आपला मिथून बघा काहीतरी करत बसला इथे लाइटिंग कुठं लावतोय तिकडे, ती लावली होय. अरे ती इकडे चेंज केली का, इकडची तिकडे नेली काय?
तर गाईज आता आपण शोरूमच्या बाहेर आलेलो आहे. तर बघा गाईज आजू चाललाय बघा, पॉट घेऊन चाललाय वरती आणि अक्षाला काहीतरी झालंय कलर पेंटिंग डेंटिंग करून. तर थोडं बसू गाईज बाहेर, कस्टमर वगैरे याची वाट बघू. तर गाईज मी आता आलेलो आहे हॉटेलमध्ये जेवायला. तर मागवले गाईज मी उडीद वडा सांबार. जेवण वगैरे करू मग गाईज आपण जाऊन शोरूममध्ये. तर गाईज मी आता मागवलं होतं उडीद वडा, पण तिथं नाही भेटलं म्हणून आता मागवलं गाईज मिसळपाव. तर गाईज मिसळपाव खाऊ आणि मग जाऊ शोरूममध्ये. तर गाईज आता आपलं झालेलं आहे मस्तपैकी जेवण वगैरे. तर आता आपण जाऊ गाईज शोरूमवरती. गाईज बाहेर बघा आजू आणि माधुरी गाईज बाहेरच बसलेले आहेत. थांबा तुम्हाला मी दाखवतो मी. ते बघा सुनील भाई पण हे बाहेरच आहेत आणि आजू आहे आणि माधुरी आहे. तर गाईज आपण बसू बाहेरच इकडे, क्लायंट वगैरे याची वाट बघू आता. तर गाईज मी आता शोरूममध्ये बघा इकडे. तर गाईज इकडे बघा अक्षय पण बसला आणि तिकडे बघा आता हिमात आलेलं आहे. तर काहीच कस्टमर वगैरे तर नाही शोरूममध्ये. थोडं बसू आपण आतमध्ये. सुनील भाई बाहेर आहेत आणि आजी वाटतो गेलाय जेवायला आत्ता. तर काहीच थोडं बसू आपण इकडेच खालीच, क्लायंट वगैरे याची वाट बघू आपण. बघू आज कस्टमर होतात का नाही. काही सकाळपासून एक कस्टमर आलं नाही आपलं. आणि काही हे बघा सगळेजण अशी टाइमपास करत बसतात. हिमात तर आत्ता झाला मागाशी मी फोन बघत बसलाय. अक्षय भाऊ पण आपलं बसलेलं आहे तिकडे बघा रिलॅक्समध्ये, थोडं टेन्शनमध्ये. ओ थोड्या बसू काही तिकडे आपण क्लायंट वगैरे याची वाट बघू. तर काहीच आता बघा आम्ही सगळेजण बसलेलो इथे. सुनील भाई पण आहेत, तर माधुरी बसले आणि इकडे बघा मोनिका पण आणि आपले भाई तिकडे बसलेले काहीच मोबाईल बघत. कस्टमर नाही शोरूममध्ये, म्हणजे आले होते शोरूममध्ये कस्टमर काहीच, पण काय माल वगैरे घेतला नाही आहे. तर आपण बसू थोडा इकडे क्लायंट वगैरे याची वाट बघू. नाही सुनील भाईने पण विचारलं, पण कस्टमर म्हणले येतो एक दोन दिवसात. असे चालत काय दिवसभर. तर बघू आज तर कस्टमर होतात का नाही, बसू आपण इकडेच. आम्ही अजून इकडेच बसलो सगळेजण. आणि आता गाईच बाहेर भाई आपले जे आहेत ते बाहेर गेलेत, आता जातील कॉफी वगैरे प्यायला. आणि सुनील भाई येऊन बसलेले आतमध्ये तिकडे फोनवर बोलत. तर आपण तर गाईज चला आपण जाऊन थोडं वेळ बसू बाहेर, बघू बाहेर कस्टमर काय येतात का नाही आहे. गाईज तिथेच बसू, बघू बाहेर लोकांचे वगैरे कामं चालू आहे तिकडे. आपण थोडा बाहेर फिरत बसू काय तिकडे. आता बघू कस्टमर वगैरे येतात का नाही आहे, बाहेरच बसू. तर हे गाईज मी आता सध्या बघा घरी आलेलो आहे, फ्रेश वगैरे पण झालो आहे गाईज. तर चला गाईज आता मस्त मी गाईज जेवण वगैरे करून घेऊ आणि मग बाहेर जाऊन शेकत वगैरे बसू. तर काही जेवणात बघा आज भाकरी मच्छी पण केली गाईज, मम्मीने दिली मच्छी, अंड्याचा रस्सा आहे आणि अंड्याची पोळी पण केली बायकोनी. हे बघा आता माझा गाईज उद्या उपवास आहे, त्याच्यामुळे ती गाईज साबुदाणे भिजत टाकते. हे बघा.
तर चला गाईज, आपण जेवण वगैरे करून घेऊ. आणि एक बायकोने एक ड्रेस आणले तिने, लय भारी ड्रेस आहे गाईज, तर तुम्हाला दाखवतो. चला पहिले जेवण करून घेऊ आपण मस्त गाईज. चला तर हे गाईज बघा, आता फायनल माझं जेवण वगैरे झालेलं आहे. तर चला गाईज, तुम्हाला दाखवतो मी माझ्या बायकोनी मस्तपैकी एक ड्रेस घेतला होता ॲनिव्हर्सरीला घालायला. तर तर गाईज माझी आता ॲनिव्हर्सरी येते जवळ, तर बायकोने वाटतं आजच आ- आजच तिची शॉपिंग केली वाटतं त्या ड्रेसची. तर चला गाईज, तुम्हाला हे दाखवतो, मस्त ड्रेस आहे. माझी शॉपिंग तर काही झालेली आहे. तर चला तुम्हाला माझ्या बायकोचा ड्रेस दाखवतो. आणि हा ड्रेस गाईज ती आत्ता नाही घालणार, ती डायरेक्ट त्याच दिवशी घालेल. आणि काहीच माझी ॲनिव्हर्सरी आहे गाईज सव्वीस जानेवारी. तर गाईज मस्त एन्जॉय होणार आहे त्या दिवशी. तर गाईज माझे ब्लॉग तुम्ही रोजचे मी टाकत राहीन गाईज, तुम्ही एंडपर्यंत बघत राहा. तर चला गाईज, तुम्हाला दाखवतो ड्रेस.
हा बघा, मस्त कलर आहे, पिस्ता कलर. एक नंबर आहे गाईस, मस्त आहे. मला तिथून फार आवडला. ह्यात दोन कलर दाखवले होते बायकोनी, त्यात पिंक आणि हा एक मस्त वाटतो हा कलर. तर चला गाईस, जाऊन आपण आता बाहेर. ह्यात वडणी पण आहे बघा, भारी वाटलं काय ड्रेस. तर चला
तर चला गाईस, आता आपण जाऊ बाहेर, मस्तपैकी शेकोटी वगैरे करत बसू. अ, तर गाईस हा हा ड्रेस बायको माझी अ, माझ्या आप आमच्या ॲनिव्हर्सरीलाच घालणार आहे. तर गाईस तेव्हा तुम्हाला दाखवतो, मस्त दिसणार आहे. गाईस हे बघा ना, अ, ज्या दिवशी गाईस आमची ॲनिव्हर्सरी येते ना, त्या दिवशी गाईस सव्वीस जानेवारी पण येते. तर गाईस आमचं लग्न झालं होतं गाईस सव्वीस जानेवारी. तर म्हणजे कसं आहे गाईस, ती डेट आहे ना, आम्ही विसरू शकणार नाही कधीच, आहे ना. हे काय बायको पण बसले मागं बघा, मोबाईल बघत बसले. तर काही चला बाहेर जाऊन मस्तपैकी शेकत वगैरे बसू आपण आणि मग एडिटिंग वगैरे बाहेर बाहेरच करू गाईस. तर भेटू गाईस. चला गाईस, हा ब्लॉग तर मी इथेच एंड करतो. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आवडला असेल तर लाईक करा गाईस, चॅनलला सबस्क्राईब करा. Good night, bye bye.
Night, bye bye.
Good night, bye bye guys.